रामकृष्ण हरे. सज्जन हो, आज आपणा पुढे भक्त प्रल्हाद यांचं चरित्र सादर करणार आहे. तुकाराम महाराजांच्या अभंगामध्ये प्रल्हादाचा विषय आलेला आहे. प्रल्हादासी पिता करी तो जाचणी, परे तो स्मरे मनी नारायण, असा तो विषय आहे. तेव्हा प्रल्हाद हा हिरण्यकश्यपूचा पुत्र, त्याच्या आईचं नाव कयाधू. हिरण्यकश्यपूने ब्रह्मदेवाची घोर तपश्चर्या केली. तपश्चर्या केल्यानंतर ब्रह्मदेव प्रसन्न झाला. वरंब्रूही, माग तुला काय पाहिजे. तेव्हा हिरण्यकश्यपूने ब्रह्मदेवाकडे असा काय वर मागून घेतला. आ हा हा हा. हिरण्यकश्यपू म्हणतो, मला मनुष्याच्या हातून मृत्यू नको, पशुच्या हातून नको, रात्री नको, दिवसा नको, घरात नको, दारात नको, आकाशात नको, पृथ्वीवर नको, शस्त्राने नको, अस्त्राने नको, सजीवाच्या हातून नको, निर्जीवाच्या हातून नको, असे सगळे मुद्दे त्याच्यामध्ये मांडले. आणि ब्रह्मदेवाने सांगितलं तथास्तु, जा, ठीक आहे, वर दिला. आणि मग काय हो, या वराच्या सामर्थ्याने आणि तो आसुरी संपत्तीची प्रवृत्ती, तो राक्षसच असल्यामुळे <clears throat> उन्मत्त झाला आणि त्यामुळे तो वाटेल ते करायला लागला, सगळ्या सज्जनांना त्रास द्यायला लागला. आणि भगवान विष्णूचं आणि त्याचं अनेक जन्माचं वैर होतं, कारण देवाचं नाव देवधर्माचं त्याला काही आवडत नसायचं. गंमत अशी झाली की विधिलिखित असं असतं की काही कालांतराने प्रल्हाद नावाचा पुत्र त्याच्या पोटी जन्माला आला. त्याच्या आईचं नाव कयाधू. आणि मग प्रल्हाद काय, नारायण श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव नारायण. सारखं प्रल्हाद नारायण नारायण असं नाव घेऊ लागला. आणि मग त्या नावाचा याला फार तिटकारा होता, राग यायचा. तेव्हा कश्यपूने सांगितलं, प्रल्हादा खबरदार, तू नाव घ्यायचं नाही त्या विष्णूचं, म्हणजे प नारायणाचं नाव घ्यायचं नाही. प्रल्हादाने सांगितलं, मी नाव घेतल्याशिवाय राहणार नाही. हिरण्यकश्यप म्हणला, मी तुझा पिता सांगतो. म्हणले ठीक आहे, मी जगत पित्याचं नाव घेतोय, तेव्हा जन्मदात्या पित्याला मी घाबरत नाही आहे.
असं उर्मट बोलतो? म्हणले नाही, वास्तव बोलतो आहे. म्हणले तुला मी मारून टाकीन. म्हणले मी मारायला तयार आहे. अरे ज्याला देव तारी त्याला कोण मारी बाबा, तो कोण मारणार मला? असं बोलल्यानंतर त्याला कश्यपूला राग आला आणि मग त्याला त्या कश्यपूने संकटात टाकण्याचे प्रयत्न केले. आणि मग काय संकटाच्या एका पाठीमागून एक संकट आणि सुरुवात झाली त्याच्या. मग एकदा तर त्याला पर्वतावरून बांधून कडेलोट केला गेला. दुसऱ्यांदा आकाशात याच्यामध्ये वरून फेकून दिला गेला. त्याच्यानंतर समुद्रामध्ये मोठ बांधून टाकलं. त्याच्यानंतर अग्नी तापवला, कढईमध्ये उकळत्या तेलात टाकलं तरी ते तेल शीतळ झालं, मध्येच कमळ उदयास आलं. अरे आता काय करायचं? मग हिरण्यकश्यपूची बहीण होलिका, तिची मदत घेतली. तिलाही वर होता, अग्नीपासून तिला भीती नव्हती. मग तिने अग्नीमध्ये पेटवला आणि प्रल्हादाला अग्नी मांडीवर घेऊन बसली. तिला वाटलं हा जळून जाईल. प्रल्हाद वाचला ना, होलिकाच जळाली. जिला आपण होली म्हणतो ना, होली फाल्गुनामध्ये येते ती, ती होलिका आहे, म्हणजे हिरण्यकश्यपूची बहीण आहे. तेव्हा अनेक संकट त्या प्रल्हादावर आणले आणि सगळ्या संकटातून भगवंताने त्याला वाचवलं. आणि मग त्याला असं वाटलं की आता याला याच्या मुळाशीच हात घातला पाहिजे. दरबार भरला होता, प्रल्हादाला बोलून घेतलं. का रे म्हणाले, तू नारायण नारायण याचं नाव घेतोस ना, तो कुठे आहे, कुठं असतो तो? म्हणजे कुठं असतो म्हणजे सर्व सर्वव्यापी आहे तो, सर्वव्यापी आहे म्हणजे या खांबात आहे का? दरबारातला जो खांब होता तिकडे बोट करून हा खांबात आहे? म्हणले हो खांबात आहे. असं म्हटल्याबरोबर त्याला राग आला आणि त्या खांबामध्ये त्याने जोरात लात मारायचा प्रयत्न केला. खांबावरी लाथ मारिली दुर्जने, खांबी नारायण प्रगटला. नारायण प्रगट झाला आणि प्रल्हादाने धावा केला आणि एकाच एकी भगवान तो प्रगट झाला खांबातून. प्रल्हादाचा धावा ऐकुनी खांबे नारायण प्रगटले. ए नारायण प्रगट झाले आणि अशी काय वेळ घातली भगवंताने की त्याला मांडीवर धरलं, असा आडवा पाडला आणि नखाने त्याला त्याचं पोट फाडून चिरून टाकला. संतप्त झाला होता तो नरसिंह अवतार. नरसिंह अवतार असा धारण करावा लागला की त्याला वरामध्ये असं होतं की मनुष्याच्या हातून नको आणि पशुच्या हातून नको, अर्ध म्हणजे शरीर सिंहाचं आणि अर्ध माणसाचं.
नर अधिक सिंह, नरसिंह अवतार त्याच्यामुळं धरावा लागला. आणि खा असं मांडीवर घ्यायचं कारण काय की जमिनीवर नको आणि आकाशात नको, मांडीवर घेतला, घरात नको, बाहेर नको, एक पाय दाराच्या आतमध्ये आणि एक पाय उंबरठ्याच्या बाहेर. आणि मग नखानेच चिरला. नख हे शस्त्र नाही आणि अस्त्र नाही, सजीव नाही आणि निर्जीवही नाही. रात्र नको आणि दिवस नको, अर्धा दिवस मावळलेला आणि अर्धा दिवस वर, अशा वेळी बरोबर त्याला ठार केलं भगवंताने. आणि भगवंत संतप्त झाले होते. आणि मग प्रल्हाद जो होता ना, त्याने भगवंताचा धावा गेला. प्रल्हाद बेटा हरिसे लपटा, प्रल्हादाने असं त्याला आलिंगन दिलं. तबे खांब कडा डडा, तभी खांब कडा डडा, देवाने क्यों गफलत मो पडा. प्रल्हादाने आलिंगन दिलं, प्रार्थना केली, भगवान हळूहळू हळू शांत झाले. तात्पर्य अर्थ असा की भगवत स्मरणाचं सामर्थ्य एवढं मध्ये मोठं आहे की भगवंताने प्रल्हादाला तारलं आणि त्या हिरण्यकश्यपूला मारलं. असा हा प्रल्हादाचा चरित्राचा भाग आहे. श्रवण करता करता मन आणि कान तृप्त होतात आणि पुण्य होतं. हेच तुकाराम महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. <clears throat> प्रल्हादासी पिता करी तो जाचनी, परितो स्मरे मनी नारायण. प्रल्हादासी पिता करी तो जाचनी. आपण हे भगवंताचं स्मरण करा, नामस्मरण करा. आणि नामस्मरण प्रल्हादाने केलं असं नवविधा भक्तीमध्येही प्रल्हादाचं नाव त्या क्रमाला आलेलं आहे. श्री विष्णू श्रवणे परीक्षित भवत वैयासकी कीर्तने प्रल्हाद स्मरणे. प्रल्हाद स्मरण भक्तीने तरला. आणि म्हणून आपण भगवंताचं स्मरण करा, आपलं जीवन आनंदमय मंगलमय होईल. हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा आणि चॅनलला आत्तापर्यंत ज्यांनी सबस्क्राईब केलेलं नाही त्यांनी जरूर सबस्क्राईब करा. आनंद घ्या, ज्ञान ऐकत राहा. येथ मोक्ष आहे आयता श्रवणाची माझी. रामकृष्ण हरे.